नमस्कार, टार्गेट एमपीएससी या ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सूरज वागसकर. नुकत्याच लागलेल्या राज्यसेवा निकालातून माझी उपशिक्षण अधिकारी या पदावर नियुक्ती झाली आहे. आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक एक नवीन दृष्टिकोन या सिरीज अंतर्गत आजचे आपले समाजसुधारक आहेत काळकर्ते शिवराम परांजपे. आता त्यांना काळकर्ते करते म्हणण्याचं कारण म्हणजे त्यांनी काळ हे नावाचे वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि ते एक जहाल वृत्तपत्र होतं. त्या वृत्तपत्रावरून त्यांचं नाव काळकर्ते असं पडलं. आता कोणतेही समाज सुधारक पाहताना आपण सर्वात पहिल्यांदा काय करत असतो, त्यांचा कार्यकाळ पाहत असतो आणि तो लक्षात ठेव ठेवतो. मग शिवराम परांजपे यांचा कार्यकाळ होता अठराशे चौसष्ट ते एकोणीसशे एकोणतीस पर्यंत. हा कार्यकाळ खूप महत्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला यांच्यावर प्रश्न येतो तर साल जर दिला असेल तर एलिमिनेशन करण्यासाठी हा कार्यकाळ खूप महत्वाचा ठरतो. त्यामुळे हा पाठ करणं खूप गरजेचं आहे. अठराशे चौसष्ट ते एकोणीसशे एकोणतीस पर्यंत. आता ज्यां ज्यांचा जन्म हा कुलाबा महाड म्हणजे रायगड येथे झालं. राय रायगडला पहिल्यांदा कुलाबा म्हणत होते, महाड येथे त्यांचा जन्म झाला होता. आता त्यांचं बेसिक कार्य म्हणजे आपण शिवराम महादेव परांजपे आपल्या डोळ्यासमोर झाले तर त्यांचं बेसिक कार्य आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे ते व्यक्ती ह्या गोष्टींसाठी ओळखले जातात. तर पार परांजपे आपल्या डोळ्यासमोर आले तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर यायला पाहिजे काळ हे वृत्तपत्र, जहाल विचारसरणीचं हे वृत्तपत्र होते. त्यानंतर विदा सावरकरांचे ते गुरु होते. म्हणजे एकोणीसशे पाच साली जेव्हा विदेशी कपड्यांची होळी केली होती सावरकरांनी एफ सी कॉलेजमध्ये ते शिकत असताना, त्यावेळेस परांजपे आणि लोकमान्य टिळक त्या ठिकाणी हजर होते. ह्या ह्या गोष्टीवर प्रश्न येऊन गेला आहे, त्यामुळे आपल्याला ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तसंच ते अत्यंत हुशार व्यक्ती होते. जगन्नाथ शंकर शेठ स्कॉलरशिप मिळणारे ते पहिले विद्यार्थी होते, हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, जगन्नाथ शंकर शेठ स्कॉलरशिप मिळणारे पहिले विद्यार्थी कोण आहेत, तर ते परांजपे आहेत. तसं काळ वृत्तपत्र हे त्यांचं बेसिक कार्य आहे सर्व, आणि ही सर्व लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहेत. अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे आठ पर्यंत ते चालू होतं. तसेच एकोणीसशे एकोणतीस साली बेळगाव येथील मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. म्हणजे हे सर्व स्टेटमेंट आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. बेळगाव येथील साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होतं, हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचे आहे, कारण ह्या गोष्टींवर प्रश्न विचारला जातो. <clears throat> त्यानंतर त्यांची जर पुस्तकं पाहिली आणि ज्या ज्याच्यावर सारखे क्वेश्चन येतात तर हिस्टॉरिकल म्युझियम हे नावाचं पुस्तक आहे. त्यात त्यांनी काय केलं होतं, कर्जन जे पुरातत्व शाखा आहे त्याविषयी कर्जनना खूप प्रेम होतं, त्यासाठी त्यांनी कायदे पण केले होते. मग त्या पुरातत्व प्रेमाची कर्जनची जी थट्टा उडवली होती हिस्टॉरिकल म्युझियम ह्या पुस्तकातून, त्यामुळे हे खूप महत्वाचे आहे. आयोग याच्यावर प्रश्न विचारला जातो. तसंच पुढे त्यांनी महादेव बापट यांच्याबरोबर मुळशी सत्याग्रहामध्ये सहभागी झाले होते, ही पण गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता त्यांच्या शिक्षणावर प्रश्न येत नाहीत, पण बेसिक आपल्याला लक्षात ठेवण्याचं गरजेचं आहे. त्यांचं शिक्षण महाड इथं झालं, माध्यमिक शिक्षण रत्नागिरी व पुण्यात झालं. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, त्यांचे शिक्षक कोण होते? विष्णुशास्त्री चिपळूणकर हे त्यांचे शिक्षक होते. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. त्यानंतर एफ सी कॉलेज व डेक्कन कॉलेजमध्ये त्यांचं शिक्षण झालं. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पण ते शिकायला होते. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी त्यांना सांगितलं होतं तुम्ही इथं जा शिकायला, त्यामुळे ते न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी ऍडमिशन घेऊन तिथे शिकले होते. एम एच्या परीक्षेत गोकुळदास झाला आणि वेदांत अशी दोन पारितोषिके त्यांना भेटली होती. हे आपल्याला लक्षात ठेवण्याचं गरजेचं आहे. परीक्षेत गोकुळदास आणि झाला हे एक पारितोषिक आहे आणि वेदांत हे एक पारितोषिक आहे. असे दोन पारितोषिक त्यांना मिळाले होते. तसेच महाराष्ट्र महाविद्यालयात दोन वर्ष संस्कृतचे ते प्राध्यापक होते. याच्यावर प्रश्न नाही येणार. हे त्यांचे परत बेसिक कार्य लक्षात ठेवा. अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये काळ साप्ताहिक सुरू केलं. त्यांच्या लेखनामुळे त्यांच्या हे काळमध्ये ते जहाल लेखन करत होते, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मग त्यांच्या आयुष्यातले पण फेज आहेत. सुरुवातीला ते एक क्रांतिकारक आणि जहालवादी विचारसरणीचे होते. त्यानंतर ज्यावेळेस त्यांनी स्वराज वृत्तपत्र सुरू केलं त्यानंतर ते गांधीजीच्या संपर्कात आले एकोणीसशे वीस मध्ये आणि मग नंतर असहकार चळवळीशी ते जोडले गेले आणि अहिंसात्मक मार्गाने त्यांनी याची सुरुवात केली त्यांच्या कार्याची. त्यामुळं ही ते त्यांच्या आयुष्यातल्या ज्या फेज आहेत त्या लक्षात ठेवण्या गरजेचे आहेत. काळमध्ये लेखनामुळे त्यांना राजद्रोहाचा आरोप झाले होते. एकोणीस महिन्याची त्यांना शिक्षा झाली होती. आता सांगितल्याप्रमाणे स्वराज्य हे एकोणीसशे वीस मध्ये सुरू केलं होतं, ते साप्ताहिक होतं. त्यांनी असहकारचा पुरस्कार केला आणि त्यानंतर ते अहिंसात्मक मार्गाकडे वळाले. म्हणजे जहालवादी नेते होते आणि ते अहिंसात्मक मार्गाकडे गेले. पण नंतर त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे त्यांनी शंकरराव दवे यांच्याकडे ते वृत्तपत्र स्वाधीन केलं. नासी फडके एकोणीसशे सव्वीस मध्ये रत्नाकर नियतकालिकात परांजपे यांनी लेखन केलं होतं. याच्यावर प्रश्न येऊ शकतो. नासी फडके यांचं रत्नाकर नियतकालिक होतं, त्यात त्यांनी लेखन केलं होतं. आता त्यांचं साहित्य म्हणजे परांजपे कोण होते तर एक क्रांतिकारक होते, राजकीय नेते होते आणि नंतर ते मवाळ गांधीजींच्या जेव्हा विचारसरणीत आले त्यावेळेस ते अहिंसात्मक झाले आणि त्यांचं मुख्य कार्य हे लेखन क्षेत्रात आहे. म्हणजे आयोगाला आपल्याकडून अपेक्षित आहे त्यांनी कोणत्या प्रकारचं लेखन केलंय आणि लेखन क्षेत्रातलं त्यांचं कार्य काय आहे, त्यामुळे आपल्याला ते लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. मी जे त्यांचे बेसिक जे पुस्तकं आहेत जे विचारले जातात आणि फेमस आहेत ती ह्या स्लाइडमध्ये ठेवलेली आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि साहित्य त्यांचं कोणतं आहे, प्रणयिनीचा मनोभंग ही समीक्षा आहे त्यांची. नागानंद अभिज्ञान शाकुंतल मृच्छकटिका या संस्कृत नाटकावरील त्यांचे टीकात्मक लेख आहेत. हे जे संस्कृत नाटक होते ते फेमस नाटक आहे ते सर्व, त्याच्यावर एक टीकात्मक लेखन त्यांनी केले. गोविंदाची गोष्ट ही गोष्ट लक्षात ठेवण्याची गरज आहे. गोविंदाची गोष्ट, विद्यांचल, संगीत कादंबरी हे त्यांचे महत्वाचे साहित्य आहे.
त्यानंतर शेक्सपियरच्या मॅकबेथ वरून रचलेला मानाजीराव. शेक्सपियरचं जे बुक होतं, नाटक होतं मॅकबेथ, त्याच्यावरून त्यांनी मराठीत मानाजीराव आणलं हे नाटक. तसंच डिसनच्या केटोवर आधारित रामदेवराव, हे दोन्ही पण लक्षात ठेवण्याचं महत्वाचं आहे. म्हणजे डिसनच्या केटो ह्या नाटकावरून त्यांनी मा रामदेवराव आणला आणि शेक्सपियरच्या मॅकबेथवरून मानाजीराव आणला. म्हणजे हे कॅची वर्ड आहेत, हे याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. मानाजीराव कुठून आला आणि रामदेवराव कोण आले, हे त्यांची दोन नाटकं आहेत. तसेच पांडव सौभद्राचे संस्कृतमध्ये भाषांतर केलं त्यांनी. अहिल्याजार हे विस्तृत काव्य आहे त्यांचं, हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मराठ्यांच्या लढ्यांचा इतिहास, तर्कशास्त्र, तर्क संग्रह दीपिका, पूर्वमीमांसा अर्थसंग्रह, तर भामिनी विलास आणि प्रसन्न न येत डबल न राघव आणि प्रतिमा ही त्यांची काही पुस्तकं आहेत. आता महादेव परांजपे यांचं आपण डाटा आणि कंटेंट पाहून घेतला, आपण एक मिनिमम कंटेंट पाहिलाय, तोच फक्त लक्षात ठेवायचा, बाकी इतर गोष्टी लक्षात ठेवण्याची गरज नाही. आता आपण आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे पी वाय क्यू वरून आपल्याला समजून जाईल, पण त्यांच्यावर आतापर्यंत जे पी वाय क्यू विचारले ते आपण आता पाहूया. तर दोन राज्यसेवा दोन हजार बावीस मध्ये म्हणजे नुकत्याच झालेल्या राज्यसेवा बावीस मध्ये जो प्रश्न विचारला तो पाहू आपण. शिवराव महादेव परांजपे यांच्याबद्दल काय सत्य आहे, म्हणजे क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुम्ही क्रियापदाला गोल झालं पाहिजे, सत्य आहे का असत्य आहे हे विचारलं हे गरजेचं आहे. म्हणजे अशी तुम्ही सवय लावून घ्या, त्याला गोल केलंच पाहिजे. आता बेळगाव येथे एकोणीसशे एकवीस मध्ये झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली होती. आपण आपल्या डाटामध्ये पाहिले त्यांची निवड झाली होती, हे बरोबर आहे. तसंच त्यांनी स्वराज्य नावाचे नियतकालिक अहिंसा व सत्याग्रहाच्या शिकवणुकीसाठी प्रसारासाठी सुरू केले होते. आता काळ आणि स्वराज्य याच्यावर कायम प्रश्न विचारते. काळ हे जहालवादी होते आणि स्वराज्य हे मावळवादी होते. एकाच व्यक्तीचे आहेत पण दोन अँगल आहेत त्याला, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे दोन्ही पण बरोबर आहेत, त्यामुळं इथं आपण टिक केली, इथं वर खाली बरोबर करताना गोल करायचं, म्हणजे आपलं कन्फ्युजन होत नाही. पेपरमध्ये जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करता तर जे जिथं बरोबर असेल तिथं बरोबर करायचं, हे टिक, चूक असेल तर चूक करायची, चुकीची टिक करायची आणि खाली गोल राऊंड करायचा, म्हणजे आपलं कन्फ्युजन होत नाही आणि टिक करताना आपल्या खालीवर होत नाही, हे लक्षात ठेवायचं. अशाच प्रकारे क्वेश्चन प्रत्येक जण सॉल्व्ह करायचं. आता मी म्हणलं की आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे, शिवराम महादेव परांजपे यांचं कार्य नक्की कोणत्या क्षेत्रात आहे, ते साहित्यिक होते, त्यामुळे साहित्य क्षेत्रातलं काम आपल्याकडून अपेक्षित आहे. आता पहिल्यांदा आपण बघितलं की त्यांचं स्वराज्य आणि साहित्य परिषद मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, यावर क्वेश्चन विचारला गेला. आता दुसरा क्वेश्चन परत राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार बावीस मध्ये त्यांचा मुखपत्र म्हणजे वृत्तपत्रावर प्रश्न विचारला जातोय. म्हणजे आपल्याला इथून कळतं की आपल्याला त्यांच्याकडून, आयोगाला आपल्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांचं साहित्य क्षेत्रातलं काम अपेक्षित आहे. मग आपण त्यांचं साहित्य क्षेत्रातलं काम लक्षात ठेवणं ही आपली जबाबदारी, इतर गोष्टी लक्षात ठेवण्यापेक्षा. कारण एखादा समाज सुधारक असतो, त्यांचा कार्यकाळ खूप मोठा आहे, बरंच क्षेत्रात त्यांनी काम केलं असतं, पण आयोगाला आपल्याला त्यांचा एक अँगल आहे, विद्यार्थ्याकडून काय अपेक्षित आहे हे आपल्याला पीवायक्यू मधून समजतं. त्यामुळे आपण पीवायक्यू वर जास्त भर द्यायचा. पीवायक्यू म्हणजे ज्या प्रकारचा डाटा आपल्याला एखाद्या समाज सुधारकाला विचारला, आयोग विचारतो, त्याच प्रकारचा डाटा आपण करायचा, कारण क्वेश्चन पुढच्या परीक्षेत तसेच फॉर्म होत असतात. आता बावीसला जो प्रश्न विचारला तो पाहू. सीमा परांजपेंचा डॅश डॅश आक्रमक राष्ट्रवादाचे मुखपत्र बनला होता. आता आपण शिवाजीचे पुण्यवचन आपल्या डाटामध्ये पाहिलं नाही, आपण दोन वृत्तपत्र पाहिले, काळ आणि स्वराज्य. हे नवा काळ आपण पाहिलं नाही, पण तुमचं कन्फ्यू कन्फ्यूज होऊ शकतं, त्यांनी कन्फ्यूज होण्यासाठी दिले, पण हा जातो नवा काळ नाही, काळ आणि स्वराज्य. मग इथं काय विचारले त्यांनी, आक्रमक हा शब्द खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही हा शब्द जर तुमचा कॅश नाही झाला तर तुम्ही स्वराज्य मारू शकता, कन्फ्यूज आहे तुमच्यात काळ पण आहे स्वराज्य आहे, पण प्रश्न वाचण्याला खूप महत्व आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं, आक्रमक म्हणलं की काळ येतो आणि मवाळमतवादी आला की स्वराज्य येतो. म्हणजे तुम्ही वाचताना फक्त ब्लाइंडली वाचायचं नाही, प्रत्येक त्या समाज सुधारक त्याची फेज काय आहे आयुष्यातली आणि त्यांनी नक्की एखादं वृत्तपत्र सुरू केलं असेल त्याचा एक्झॅक्ट उद्देश काय ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तो तो जर उद्देश नसता कळाला तर हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होणार नाही. तुम्ही फक्त डाटा वाचून गेले तर प्रश्न असा विचारलाय आक्रमक राष्ट्रवाद, तुम्हाला दोन्ही पण वृत्तपत्र माहिती आहे, तुम्ही दोन्ही पण करून ठेवलेत, पण तुम्हाला एक्झॅक्ट डिफरन्स जर माहित नसला काळमध्ये स्वराज्यमध्ये, मग काय उपयोग आहे, प्रश्न हा बरोबर येणार नाही. म्हणजे आपण जे डाटावर ज्यावेळेस फोकस करतो ना त्यावेळेस अशा आपल्या चुका होतात, मग आपल्याला मार्क येत नाही. आपण म्हणतो मी सगळं करून गेलो मला मार्क आले नाहीत, कारण तुमच्याकडे एक दृष्टिकोन नाहीये आयोगाच्या प्रश्नपत्रिकाकडे पाहण्याचा, किंवा नक्की आयोग काय विचारतोय आणि तुम्हाला त्या डिफरन्स कळत नाहीये. म्हणजे आपल्याला ना आपण जेव्हा वाचतो ना तर आपण जे वाचतोय त्यातला डिफरन्स कळायला पाहिजे, मायन्यूट मायन्यूट गोष्टी कळायला पाहिजे. आता हे आक्रमक शब्दावरून आपला काळ हे उत्तर येतंय, समजलं का? चला नेक्स्ट क्वेश्चन पाहू. लॉर्ड कर्झनच्या भारतीय पुरातत्वावरील आवडीचा डॅश यांनी त्यांच्या साहित्यातील हिस्टॉरिकल म्युझियम या पुस्तकात उपहास केला. आता हे शब्द खूप महत्वाचे आहेत. लॉर्ड कर्झन हा या ठिकाणी महत्व आहे, भारतीय पुरातत्वाचा हिस्टॉरिकल म्युझियम महत्वाचा आहे आणि उपहास हा शब्द महत्वाचा आहे. उपहास म्हणजे थट्टा केली. आता कोणत्या पुस्तकात केली? आता मी पहिल्यापासून सांगत आलोय, शिवराम महादेव परांजपे यांचं साहित्यातील कार्य आयोगाला आपल्याकडून अपेक्षित आहे आणि तसेच प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, हे त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
त्यामुळं कोणत्या पुस्तकात केलं आपल्या डाटामध्ये आहे की त्यांनी हिस्टॉरिकल म्युझियम हे पुस्तक लिहिलं. कर्जनच्या आवडीचं जे पुरातत्वशास्त्र होतं हे कर्जनच्या आवडीचं होतं, त्याचा उपहास करून टाकला त्यांनी. ते होते शिवराम महादेव परांजपे. म्हणजे इतके सिंपल प्रश्न येतात आपल्याला. जर एकदा आयोगाचा अँगल कळाला ना, प्रश्न सॉल्व्ह करायला खूप म्हणजे मेहनत लागत नाही आणि खूप कमी मेहनतीत आपल्याला प्रश्न सॉल्व्ह होतात, कारण आपण अँगल समजून घेतो. म्हणजे जे पास झालेले विद्यार्थी आहेत ते फार अभ्यास करतात असं नाही, पण ते आयोगाचा अँगल समजून घेतात आणि तेवढा डाटा करतात आणि ते विश्वास ठेवतात, मी जे केलंय ते तेच येणार आहे. आपला काय होतं की आपला विश्वास नसतो, आपण मग डाटाच्या मागं पडतो आणि मग त्यांच्याविषयी अधिक दुसरे कार्य जे आयोग आपल्याकडून विचारतच नाही ते कार्य आपण करत राहतो. आता पुढचा प्रश्न आहे, स्वदेशी आणि बहिष्कार चळवळीत मुंबई इलाक्यात मिळालेले पुढारी कोण होते? आता अशा प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न दिसले ना, हे पहा, हे आपण जर लॉजिकली वापरलं डोकं तर असे कितीतरी पुढारी असतील जे स्वदेशी चळवळीला मिळाले, बरं मुंबईत मिळाले, बंगालमध्ये मिळाले असतील, अजून एक काही प्रांतात. मग आपण सगळेच पाठ करणार आहे का? आणि जरी पाठ केले तर ते लक्षात राहणार आहेत का? हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपले सर्वच लोक हे लक्षात राहणार नाहीत. मग अशा प्रश्नाचा तुम्ही एक तुमचा अप्रोच तयार करून ठेवा. तुम्ही जर चुकून एखादा गोष्ट वाचली असेल तर ते ते ठीक आहे, जर नसेल वाचन ना तर अजिबात डोकं लावू नका. असे जर प्रश्न आले ना सरळ ऑल ऑफ अबोव लिहा. आता मी परीक्षेत हे वाचतच बसत नाही कोण कोण होते म्हणून, डायरेक्ट ऑल ऑफ अबोव मारून मारून येतो. आणि हे प्रश्न बरोबर येण्याची शक्यता म्हणजे असे जर सपोज पाच प्रश्न जर आयोगाने विचारले तर तुमचे चार हे ऑल ऑफ अबोव असतात आणि एखादा प्रश्न ऑल ऑफ अबोव नसतो. मग तुम्ही हा डाटा पाठ करत राहणार का ऑल ऑफ अबोव मारणार हे तुम्ही तुमचं ठरवायचंय, मी त्यात सांगणार नाही जास्त. याचं ऑल ऑफ अबोव आहे. Thank you. अशा प्रकारे आपण काळकर्ते महादेव परांजपे यांच्याविषयी पाहिलं. आमचं चॅनल आहे यूट्यूब आणि Telegram the target M P S C, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आयोगाचा अप्रोच जो पास झालेला विद्यार्थी आहे किंवा अधिकारी आहेत ते तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे धन्यवाद.